बोला, चॅनलमध्ये तुमचं स्वागत लाईव्हमध्ये. मित्रांनो बोला, काय चाललं काय नाही सांगा. कमेंट करा, लाईक करा. कशी हळद सांगा मला मित्रांनो. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द बोला मित्रांनो. बोला, कशी हळद कमेंटमध्ये सांगा मला. बोला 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 शेतकऱ्यासंग. बघा मरणाचं ऊन पडलंय कडक आमच्याकडे. आभाळ नाही, काय नाही, काय नाही मित्रांनो. बघा मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. पाऊस नाही मित्रांनो आमच्याकडे, पहा खूप ऊन पडलंय. काय करा, पाऊस येत नाही. शेतकऱ्यांनी करायचं काय? हळद पहा कशी सुकायला लागली. कपाशी काय म्हणते, सॉरी, पाऊस नसल्यामुळे कशी हे गेली पहा हळद. बोला मित्रांनो, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. वरती दोघे जण आलेले. बोला शेतकऱ्यासंग. बोला, कशी हळद कमेंटमध्ये सांगा मला, कळवा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला. बोला मित्रांनो, सपोर्ट करा चॅनलला, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बोला.
बोला, सांगा हळद कशी आहे? हे पहा इकडे कपाशी. कशी आहे कपाशी? बोला, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. पाऊस आम्हाला काही आला नाही, काही नाही, पाऊस काही पडला नाही. तिकडे खूप आभाळ आहे या भागामध्ये. ते पहा तिकडे आभाळ दिसतंय, पण आम्हाला पाऊस येत नाही. काय करा मित्रांनो? हे पहा किती कडक ऊन पडलंय. बोला, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बोला, धन्यवाद भाऊ. लाईक करा. बघा हळद कशी, सांगा कमेंटमध्ये आम्हाला कळवा. बोला मित्रांनो, सांगा हळद कशी आहे कशी नाही. बोला, वरती दोघे जण आलेले, एकच लाईक आलेली आहे. बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. बोला मित्रांनो, सांगा कपाशी कशी आहे कशी नाही. कुठून बोलता? आम्ही गावातूनच बोलतो भाऊ, आमचं गावच आहे. आम्ही शेतातून बोलतो, रानातून. तुम्ही कुठून बोलता भाऊ? गावात नाव सांगा तुमचं, कुठून बोलता तुम्ही.
तुम्ही गावाचं नाव सांगा, कुठून बोलता, काय बोलता? कमेंट काऊन डिलीट मारतो रे? कुठून बोलतो तू? कमेंट डिलीट मारायला आला काय? तुझं काय म्हणतंय काय नाही? बोला. बोला मित्रांनो, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बोला, काय चाललं काय नाही? पाऊस नाही हो भाऊ आमच्याकडे, काय करा? शेतकऱ्याचे खूप नुकसान आहे हो माझ्याच्यानं, खूप नुकसान आहे. काय करावं पण आता पाऊस नाही. ते तिकडे आभाळ आहे मरणाचं, खूप आभाळ आहे. तिकडे पडायला लागला तो, गावाच्या पलीकडून पाऊस पडतो आमचा. बोला, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. बोला, सांगा हळद कशी आहे कशी नाही कमेंटमध्ये. बोला मित्रांनो, बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. बोला मित्रांनो. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला, लाईक तरी करा.
बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही? बोला मित्रांनो.